आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनता विद्यालय खामखेडा विद्यालयाची विद्यार्थिनी सायली खैरनार हिची राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड. बलकवडे व्यायामशाळा भगूर येथे विभागीय कुस्ती स्पर्धा दहा ऑक्टोबर रोजी पार पडल्या असून विभागीय कुस्ती स्पर्धेत देवळा तालुक्यातील खामखेडा येथील जनता विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी सायली सतीश खैरनार या विद्यार्थिनींनी चौदा वर्षाखालील व तीस किलो वजनी गटात उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत अतिशय चमकदार कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. विभागीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याने तिची राज्य पातळीवर निवड झाली. तिच्या या यशाबद्दल मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब तसेच मराठा विद्याप्रसारक देवळा तालुका संचालक माननीय विजय नाना पगार, शालेय समिती अध्यक्ष नानाजी मोरे, खामखेडा गावाचे सरपंच वैभवदादा पवार, ग्रामपंचायत सदस्य श्रावण बोरसे, बंटी शेवाळे, निलेश शिरोरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक आर पी पोद्दार, ज्येष्ठ शिक्षक आर के पाईल, के आर भामरे, आर एच आहेर, I जी थोरात व विद्यालयाच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. राज्यस्तरावरील सामन्यासाठी शुभेच्छा दिल्या. सायलीला तालीम संघाचे अध्यक्ष व विद्यालयाचे क्रीडा शिक्षक लक्ष्मीकांत पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.